लोकशाही संविधान रक्षणार्थ लोकसभेच्या निवडणुकीत सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला सदर पाठिंब्याचे पत्र देशाचे नेते माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे क्रांतीवीर लहूजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष तथा सकल मातंग समाज राज्य समन्वयक सुरेश पाटोळे अध्यक्ष सुहास शिंदे यांनी सुपूर्द केले यावेळी माजी राज्यमंत्री सिद्धाराम मैत्रे माजी महापौर संजय हेमगड्डी अक्कलकोट मातंग समाज अध्यक्ष सुनील खवळे क्रांतीवीर लहूजी शक्ती सेनेचे प्रदेश युवक कार्याध्यक्ष गोविंद कांबळे रोहित खिलारे क्रांतीवीर लहूजी शक्ती सेना महिला शहराध्यक्ष संगीता कांबळे दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष विक्रांत भटकर शहर उपाध्यक्ष विश्वनाथ पाटोळे जिल्हा उपाध्यक्ष संजय साठे क्रांतीवीर लहूजी शक्ती कलाकार सेना जिल्हाध्यक्ष अतिश पाटोळे लहू पाटोळे दक्षिण विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष हरिभा कांबळे क्रांतीवीर लहूजी शक्ती सेना अक्कलकोट तालुकाध्यक्ष संतोष कवळे मंगळवेढा तालुकाध्यक्ष सोमनाथ तोरणे जिल्हा सचिव सिद्धाराम मासाळे रवी गायकवाड उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष बापूसाहेब गायकवाड विश्वेश्वर गायकवाड महेश तेजबिंदे अक्कलकोट नगरपालिका नगरसेवक विकास मोरे नागेश हाटकर गणेश मोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती दोन हजार चौदा येतो की आपण समस्त सभा लोकसभा मतदारसंघामध्ये स्थान समाजाचा आपण पाठिंबा जाहीर केला होता आज देखील आपण सन्माननीय उमद शिंदेसाहेबांनी मातन समाजासाठी अनेक प्रश्न साहेब कॅबिनेट मंत्री राज्याचे पहिला जो तीन प्रतिभाशे सन्माननीय साहेबांनी त्यावेळेस दिली त्यामुळेच आज खऱ्या अर्थाने विकास महामंडळाची वाटचाल चांगल्या पद्धतीने होते दुसरी दुसरीच बाब म्हणजे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस मातक समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने साहेबांनी आज मातन समाजासाठी क्रांतीवीर असतात मातक समाज अभ्यास स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने समाजाची उन्नती आर्थिक शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या प्रगती म्हणून यासाठी साहेबांनी हात केली त्याच पद्धतीने ताई वेळोवेळी म्हणजे पंधरा वर्ष ताई विधानसभेमध्ये भाजप समाजाच्या प्रस्तावांशी सातत्याने मागच्या वेळेस आम्ही राज्यभरामध्ये सहित रत्न आंदोलनासाठी भारतातील पुरस्कार देण्यासंबंधीची बोलून आम्ही पहिला विषय जो येत असेल तर आमदार पंडित विधानसभेचे अंगावर हे जे कामं आहेत ते खऱ्या अर्थाने तुम्ही भारत सर्वांना सर्व ज्वलंत भ्रष्ट सातत्याने आपण सर्व घेत आहात आता आमची मागणी जे आहे मात्र केलेली त्याच पद्धतीने लक्ष राहण्यासाठी जाच टाकी कमी झाल्या पाहिजे अशा पद्धतीची मार्गिंग आम्ही आपल्याकडे आलो आणि त्यादृष्टीने ताई हे आमची सोडवणार हे समाजाची मनामध्ये इच्छा की आम्हाला समाधान न्याय देणार आहे आमच्या मनामध्ये असल्याने आज आम्ही समोर सोबत लोकसभा मतदारसंघातील मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी शेरातील या ठिकाणी मंगळ्याचे आहेत पंढरपूरच्या आहेत मोहनचे आहेत हे सर्व प्रमुख या ठिकाणी बाबासाहेब बाबी ठाकरे सदस्य भेट घेण्यासाठी आपण गोष्ट कांबळे महिला हे प्रमुख पदाधिकारी येणाऱ्या काळामध्ये समाजाचे प्रश्न सुट्टीपणे आपण समाजात न्याय द्या अशा पद्धतीची जास्त आपण आजपर्यंत करत आलोयच्या आम्ही